B T A कायदा एकोणावीसशे एकोणपन्नास रद्द करण्यात यावा, महाबोधी महाविहार बुद्धगया पंडितांच्या तावडीतून मुक्त करण्यात यावे या प्रमुख मागणीसाठी महाविहार मुक्ती आंदोलनाचे प्रणेते भंते विनयाचार्य तसेच भिक्खू संघाच्या नेतृत्वाखाली वैजापुरात भव्य मोर्चा काढण्यात आला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून उपविभागीय अधिकारी कार्यालय मार्गे जिल्हा परिषद प्रशालेच्या प्रांगणात या मोर्चाचा समारोप उपस्थित समुदायाला त्रिसरण पंचशील देऊन भंते विनयाचार्य यांच्या प्रवचनाने करण्यात आला. यावेळी धम्मपीठावर भिक्खू संघप्रिय थेरो, भिक्खू आर आनंद थेरो, भिक्खू आनंद सुमानसिरी थेरो, भिक्खू संबोधी थेरो, भिक्खू संघरत्न थेरो, भिक्खू खांतिको, भिक्खू रोहित, भिक्खू भारद्वाज, भिक्खू अनुकीर्ती यांच्या प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान उपविभागीय अधिकारी डॉक्टर अरुण झराड यांनी भिक्खू संघाकडून विचार मंचावर येऊन निवेदन स्वीकारले. यावेळी वैजापूर तालुक्यातील बौद्ध अनुयायांच्या योगदानातून महाबोधी महावीर बचाव समितीच्या वतीने मोर्चा यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेण्यात आले. महावीर मुक्ती आंदोलन भारताच्या बौद्ध भिक्खूंनी हाती घेतले आहे, त्यातून विजयाचा संकल्प करण्यात आला आहे. आमचे महाबोधी महाविहार आम्ही आमच्या ताब्यात घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नसल्याचे प्रतिपादन महाबोधी महाविहार आंदोलनाचे प्रणेते भंते विनयाचार्य यांनी संबोधित करताना सांगितले. Shailesh Khairmode, M C N news, Vaijapur.